धन्यवाद सभापती महोदय. 260 या चर्चेच्या अन्वये मला बोलण्याची आपण संधी दिली. सभापती महोदय, ऋग्वेदाच्या मंत्रांनी या चर्चेच्या मध्ये मी सुरुवात करतोय. आनो भद्राः क्रतवो यंतु विश्वता, याचा अर्थ की चांगले विचार, उच्च विचार, सकारात्मक विचार हे आपले सर्व बाजूला येत असतात आणि याच पद्धतीने चांगलं कार्य, एक सकारात्मक कार्य हे आपल्या आजूबाजूला चालू आहे. पण सभापती महोदय, जसं मराठीत एक म्हण आहे की ज्याला कावीळ झाले त्याला सर्वच पिवळं दिसतं. सभापती महोदय, माननीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात राज्याने महा ॲग्री AI धोरण 2025-29 लागू करून शेतीला आधुनिक, स्मार्ट आणि शाश्वत दिशेने नेण्याची सुरुवात केली. सभापती महोदय, डिजिटल शेतीशाळा असेल, AI असेल, चॅटबॉट असेल, महाविस्तार ॲप असेल, साथी पोर्टल असेल, रिमोट सेन्सिंग असेल, IoT, drone आणि ब्लॉकचेन यासारखी टेक्नॉलॉजीचा वापर करून इनोव्हेटिव्ह शेतकरी आता अधिक सक्षम आणि माहितीपूर्ण आणि त्याचबरोबर आत्मनिर्भर बनवण्याचं काम हे या सरकारने फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम सुरू केलेलं आहे. सभापती महोदय, हे धोरण केवळ उत्पादन वाढवण्यासाठीच नाही तर संपूर्ण कृषी व्यवस्थेला डेटा आधारित, पारदर्शक आणि जागतिक दर्जाचं बनवण्यासाठी हे शासन राबत आहे. सभापती महोदय, राज्यातील निम्म्याहून अधिक लोकसंख्या ही थेट शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीला यश व अपयश थेट परिणाम हा संपूर्ण राज्याच्या आर्थिक आणि सामाजिक स्थैर्यावर होतो. सभापती महोदय, या आव्हानात्मक पार्श्वभूमीवर माननीय फडणवीस साहेबांनी शेती डिजिटल तंत्रज्ञान आणि AI या समन्वय घडवून आता एक दूरदृष्टीपणाने पाऊल पुढे घेत त्यांना शेतकऱ्यांना माहिती आधारित, आधुनिक आणि सशक्त बनवण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतला आहे. सभापती महोदय, डिजिटल शेतीशाळा, Mahavistar app, AI chatbot, digital Maitra, soil mapping असेल, बियाणे व खत ट्रेसिंग असेल, त्याचबरोबर साथी पोर्टलवरील नोंदणी हे सर्व उपक्रम त्यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येत आहे. आज महाराष्ट्राची शेती नव्या दिशेने वाटचाल करते. सभापती महोदय, महा ॲग्री AI धोरण 2025-29 लागू करून पुढील 5 वर्षांसाठी 500 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली असून धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी विशेष त्रिस्तरीय यंत्रणा ही तयार करण्यात आली. सभापती महोदय, महाराष्ट्र सरकारच्या महाॲग्रीच्या धोरणाच्या एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे डिजिटल शेतीसाठी मजबूत डेटा आणि पायाभूत सुविधा निर्माण करणे.
याच्यामध्ये शेती संबंधित सर्व माहिती एका ठिकाणी उपलब्ध होईल या दृष्टिकोनाने सभापती महोदय हे पूर्ण शासन काम करत आहे. आणि फक्त माहिती संग्रहित करणं नाही, तर सरकारला शेतकऱ्यांसाठी अचूक आणि वेळेवर निर्णय घेण्यासाठी मदत करण्याच्या दृष्टिकोनाने हे ॲप हे काम करणारे सभापती महोदय, हे धोरण काम करणार आहे. महाविस्तार ॲप आणि डिजिटल मैत्री चॅटबोटच्या माध्यमाने सभापती महोदय मातीचे आरोग्य, कीड व रोग नियंत्रण, खतांचं योग्य वापर, हवामान अंदाज असे अनेक विषय हे तंत्रज्ञानाचा वापर करून हे शासन करू इच्छिते सभापती महोदय. यामध्ये लागवडीची पद्धत असेल, कीड नियंत्रणाची उपाययोजना असेल, पिकाचे प्रत्येक टप्प्यावरती काय करावे याची सविस्तर माहिती ही व्हिडिओसह शेतकऱ्याला उपलब्ध करून देणे या संदर्भातली कारवाई हे शासन या टेक्नॉलॉजीच्या माध्यमाने करते सभापती महोदय. महाविस्तार ॲप वन स्टॉप शॉप दृष्टिकोन आणि स्थानिक भाषेतील चॅटबोट शेतकऱ्यांसाठी माहिती सहज उपलब्ध करून देणारं एक अतिशय उत्तम पद्धतीचं ॲप माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी त्यांच्या नेतृत्वात हे शासन करते सभापती महोदय. आणि यांनी भविष्यात हा चॅटबोट व्हॉट्सॲपवरही उपलब्ध करण्याचा निर्देश हे माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले सभापती महोदय. यामुळे माहितीची रीच ही वाढणार आहे आणि मध्यस्थांची जी गरज आता मध्ये जे चालू असतं, जे मध्यस्थ त्यांची गरज संपून जाईल. शेतकऱ्यांना योग्य दर भेटण्यासाठी आणि त्यांना माहिती भेटण्यासाठी निश्चितपणे या सगळ्या टेक्नॉलॉजी सभापती महोदय फार मोठी मदत होणार आहे. सभापती महोदय, सारथी पोर्टल हे बनावट बियाणांवर आळा घालण्यासाठी अतिशय महत्त्वाचं काम करणारे सभापती महोदय, कारण आपल्याला माहिती आहे की शेती हा विषय ज्या ज्या वेळेस बनावट बिया या शेतकऱ्यांपर्यंत पोचतात त्याच्यामुळे त्यांचं लावलेलं पीक, घेतलेली मेहनत वाया जाते. साथी पोर्टल हे बियाणांच्या सुरुवातीपासून विक्रीपर्यंतचा प्रत्येक टप्प्यावरती नोंद ठेवते आणि ही नोंदणी सर्व कंपन्या आणि विक्रेत्यांसाठी अनिवार्य आहे. सभापती महोदय, AIच्या माध्यमाने पीक विमा आणि नुकसान भरपाई पण अतिशय सक्षम करण्याच्या दृष्टिकोनाने हे शासन काम करते. AI असेल, रिमोट सेन्सिंग आणि जिओ स्पेशियल इंटेलिजन्स या प्रणाली तयार करणार आणि त्याचबरोबर त्याला या प्रणालीच्या माध्यमाने त्याला शेतकऱ्यांना पीक विम्याचं योग्य तो मोबदला भेटावा, त्याचं पिकाचं नुकसान याचं पूर्णपणे मॅपिंग होऊन आणि पूर्वी जसं मॅन्युअल सर्वेक्षणामुळे ज्या चुका किंवा उशीर व्हायचा ते आता होणार नाही. या पीक विमा योजना अधिक विश्वासार्ह आणि कार्यक्षम बनवण्याचं काम हे सरकार करत आहे. सभापती महोदय, IoT असेल, ड्रोन तंत्रज्ञान असेल, कम्प्युटर विजन असेल, रोबोटिक्स असेल, प्रेडिक्टिव्ह ॲनालिटिक्स असेल, ब्लॉकचेन असेल, QR code असेल, या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करत माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात तंत्रज्ञानाचा वापर केवळ उत्पादन वाढवण्यासाठी नाही तर शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी आणि त्याची जोखीम कमी करण्यासाठी, शाश्वत शेती त्याला करण्याच्या पद्धतीचं प्रोत्साहन देण्यासाठी हे शासन काम करते. सभापती महोदय, शेवटचा मुद्दा की सौर कृषी वाहिनीच्या माध्यमाने अंतर्गत 1071 मेगावॉटचं सोलार प्रोजेक्ट हे उभे करण्याचं काम हे शासन करत आहे सभापती महोदय. आणि त्याच्यामुळे अतिशय उत्तम पद्धतीने शासनाचं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनाने काम हे सुरू आहे सभापती महोदय. हे मी या 260च्या अन्वये आपल्या निदर्शनास आणतोय.